नमस्कार, attachexpress न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बातमी पाहणार आहे. तुमचं नाव काय आहे?
भाऊसाहेब गवळी कायगावकर.
बरं, काय मागणी घेऊन आले तुम्ही आज तहसील कार्यालयात?
आम्ही आम्ही सतरा एक दोन हजार पंचवीसला मान्य तहसीलदार साहेबांना व व कृषी अधिकारी व पोलीस स्टेशनला यांना निवेदन दिलं होतं का जे आप- शासनाने मंजूर केलेले जे अनुदान आहे, अतिवृष्टीचं अनुदान ज- च- चोवीस तारीख चोवीस जानेवारीपर्यंत न मिळाल्यास आम्ही कायगाव गोदावरी नदीमध्ये जलसमाधी आंदोलन करणार होतो.
कसलं अनुदान? बरं.
पण स संबंधित पोलीस निरीक्षक, संबंधित कृषी अधिकारी, पीक विम्याचे अधिकारी यांनी मध्यस्थी करून ही हे निवेदन आम्हाला तात्पुरतं स्वरूपात स्थगित करत सांगितलं व पं पंधरा जानेवारीपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर पंधरा फेब्रुवारीपर्यंत शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे वितरित होतील असे आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं.
पंधरा फेब्रुवारी
आमचे पंधरा तारखेपर्यंत आश्वासन पूर्ण न झाले तर आम्ही पुन्हा आंदोलन करणार.
मी रामदास रावसाहेब माने जामगावकर. आमची मागणी अशी होती शा शासनाला जे काही अनुदान मंजूर झाले होते गंगापूर तालुक्यासाठी ते आंदोलन ते आन अनुदान आम्ही शेतकऱ्यासाठी मागणी केली होती. आम्ही नोव्हेंबरमध्ये पण मागणी केली होती, त्यावेळेस बी आम्ही पत्र दिलं होतं स तहसील कार्यालयाला. आता डिसेंबरमध्ये पण पत्र दिलं आहे आणि आता शेवटी आम्हाला जल आंदोलन करण्याची वेळ आली, आमच्या शेतकऱ्यावर आली. कारण काय का आमची शे उपासमारीची वेळ आली आहे, आमचे पिकं पाणी सगळे वाहून गेले. त्यानंतर आम्हाला आन अनुदान देऊ म्हणून सांगितलं गेलं, अनुदान आलं पण पण वाटप काही झालं नाही. त्यानंतर आमचे पीक विमे मंजूर झालेले होते, अजून पीक विमा वाटप नाही. त्यामुळे आम्हाला ही वेळ आमच्या सर्व शेतकऱ्यावर आलेली आहे. तरी आम्ही आज पुन्हा आम्हाला साहेबांनी बोलावून घेतलं का तुम्ही आंदोलन करू नका, आम्ही तुम्हाला पंधरा फेब्रुवारीपर्यंत खात्यावर शे प्रत्येक शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे प पाठवू टाकू म्हणून आम्ही तात्पुरतं आंदोलन स्थगित केलं आहे. पण याचेच परिणाम पुन्हा पुन्हा आम्हाला जर असंच हे सा शासनानं गाफील ठेवलं तर आम्ही जलसमाधी पंधरा फेब्रुवारी रोजी कायगाव येथे जलसमाधी होईल आमची. बोला चर्चा.
बरं, पंधरा फेब्रुवारीपर्यंत जर शेतकऱ्याच्या खात्यात अनुदानाची रक्कम नाही आली तर तुम्ही पुढं जलसमाधी घेणार
आम्ही जलसमाधी घेणार, जुने कायगाव येथे जलसमाधी घेणार गोदावरी नदीमध्ये.
गोदावरी नदीत. attachexpress news प्रतिनिधी सुभान शहा, गंगापूर.